तर मिसळपाव खाऊया आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. हे बघा, मम्मी पण तिथे आहे आणि सोनल आता जायची घाई आहे. बोलणार नाही काय, कारण की तिला जायचं लवकर आहे त्यामुळे. तर चला मिसळपाव खाऊन घेतो ना, आता आता फोन फेकून मारेल मला ती. चला तर गाईस, संध्याकाळ झाली आहे, सोनल आलेली आहे रिटर्न परत. हे बघा, आणि आता संध्याकाळचं जे जेवणामध्ये मम्मी इथे करते डोसा. हे बघा, डोसाची मेकिंग झालेली आहे. इथे पीठ आहे, मोबाईलवर स्क्रोलिंग चालू आहे तिची. आणि तिला आला राग खूप माझ्यावर, कारण की मी तिला सांगितलं नव्हतं आधी, त्यामुळे. तर ब्लॉग मी इथेच एंड करतो. सोनल तर काय तुमच्याशी बोलणार नाही, मीच बोलतो. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good morning guys. तर सकाळी आम्ही आत्ताच थोडा वेळापूर्वी उठलो आहे. काय किती वाजता उठलो आपण?
तू उठलायस पण आवरत नाही आज.
नाही आवरत आहे. मी आताच वॉक करून आलो गाईज, आणि मला आता आवरायचं मन नाही, माझं व्हिडिओ एडिटिंग चालली आहे त्यामुळे.
उठ ना यार.
आणि हिला जायचं आहे मम्मीकडे, ही चालली मम्मीकडे, त्यामुळे हिला घाई चालली आहे, उठणार यार उठणार यार करते, मला पाठवायचं नाही. <laughs>
जाऊ दे ना.
कसं जाऊ दे.
आव आवर ना यार कसं तरी.
हा गाईज, चल हिला जा, हिला आवरून मी आंघोळ करून, जसं काय मी खाली जाऊन नाश्त्याच्या तव्यावरच बसलोय.
एक घरापर्यंत सोडायला लावेल तुला मम्मी, बघ मग.
रिक्षा पकडायला जा, तुझ्या मनाने जातेस ना.
मग मग लवकर तू मला आवर, तू आंघोळीला जा.
हा मी जाता मग असं. तर काही आवरून घेतो माझं आणि मग तुम्हाला भेटतो. आणि हिला सोडून येतो, कारण की हिला जायचं मम्मीकडे. संध्याकाळी येणार आहे, एकच दिवस म्हणजे हाफ डेच फक्त सोडतो तिला, हाफ डेची सुट्टी आहे, नंतर परत माझ्याकडे जायचं आहे. तर मस्त कसं रिॲक्शन देते बघा. तर चला गाईज, थोडा वेळाने भेटूया. तर चला. तर गाईज, आज शनिवार आहे, आजचा नाश्ता आहे मिसळपाव. तर मम्मीने मिसळपाव केला आहे, आताच केला आहे, आता नाश्ता करायला बसलो आहे. आणि मॅडम बघा जायची तयारीमध्ये आहेत पूर्ण. हे मम्मी पण इथे आहे. तर आता आजचा नाश्ता आहे मिसळपाव. सकाळी सकाळी मम्मीने मिसळपाव केला आहे, तर मिसळपाव खाऊया आणि मग तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. हे बघा, मम्मी पण तिथे आहे आणि सोनल आता जायची घाई आहे. बोलणार नाही काय, कारण की तिला जायचं लवकर आहे त्यामुळे. तर चला मिसळपाव खाऊन घेतो ना, आता आता फोन फेकून मारेल मला ती. चला तर गाईस, संध्याकाळ झाली आहे, सोनल आलेली आहे रिटर्न परत. हे बघा, आणि आता संध्याकाळचं जे जेवणामध्ये मम्मी इथे करते डोसा. हे बघा, डोसाची मेकिंग झालेली आहे. इथे पीठ आहे, बटाट्याची भाजी आहे आणि मम्मी डोसा टाकायला घेतलेला आहे आता जस्ट. आणि चटणी पण बनवलेली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, चटणी समोर मिक्सरमध्ये दिसते, ती चटणी आहे. तर एन्जॉय करूया डोसा आज. आणि मॅडम थोड्या फुगुल्ले आलेल्या आहेत, कारण की उद्या संडे आहे आणि मी चाललो आहे मित्रांबरोबर रिसॉर्टमध्ये. हिला न सांगता, हिला माहिती नव्हतं त्यामुळे ती रागवली थोडी. <clears throat> तर बघूया आता कसं मनवायचं तिला, ते कळेल मला थोड्या वेळानं. बोल काहीतरी. हां का अभी क्या हो गया? अभी कुछ बोले की नाही? मम्मीकडे येऊन काय काय केलंस, काय काय खाल्लंस?
चपाती, भाजी, कढी, भात, लोणचं, पापड,
वा, मजा आहे, मजा आहे.
पनीरची भाजी
पनीरची भाजी खाल्ली, वा मजा आहे यांची.
आणि भेंडीची भाजी.
मस्त पनीरची भाजी खातात काय आणि काय काय. आम्ही इथेच, यांचं काय मन झालं की चाललं तिकडे.
तुला नाही खाल्लं? तू नाही खाल्लंस काय? जात उद्या जातोयस ते?
हा जातोय मी, कुठे नाही म्हणतोय.
मग
तर काही त्याच्यामुळे ती थोडीशी हे आहे, मी उद्या जातोय म्हणून, आणि तिला राहायला दिलं नाही म्हणून.
मला पण राहून देत नसेल तर.
हा मग तू राहा ना इथे, घरात राहा ना तुझ्या. हा मग काय बघा, मम्मी पण आली इथे.
हम्म. तू पण खाल्लंस मग सकाळी काय खाल्लंस?
काय खाल्लं सकाळी?
उसळ पाव. उसळ पाव, परत मग अंड.
हा सकाळी आज उसळ पाव, अंड आणि आता डोसा. तर गाईस डोसा खात खा जेव्हा बसेन आणि मगच खाईन.
मग डाईटवर आहेस ना?
आणि नाही गाईस, थोडा मी डाएटची वाट लावली आहे लोकांनी माझ्या, त्यामुळे ही बघा, ही हीच ती ही हीच ती कल्प्रिट आहे माझ्या डाएटची वाट लावणारी.
आम्ही जा उभी जा.
तर चला गाईस, मी खाऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. बघा गाईस, डोसा रेडी झालेला आहे आणि मॅडम खायला सुरुवात केलेलं आहे. मी पण थोडासा खातोय, डोसा खाऊन घेतो. मम्मीने बनवलेला, घरी बनवला डोसा आहे. हा मला काय आला
हम्म.
मस्त ना.
बस, भाजी बरोबर आहे.
हम्म गाईस, डोसा एक नंबर झालाय. खाऊन झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. तर गाईस, आम्ही वरती आलेलो आहे, आता जस्ट आलो आहे आणि उद्या सकाळी मी चाललो आहे रिसॉर्टला, त्यामुळे मी आता झोपतोय. अं, लवकर झोपेन आज, कारण की उद्या रिसॉर्टला जायचं मला सकाळी सात वाजता. ते कुठलं रिसॉर्ट आहे, कुठे जाणार आहे, ते सगळं तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये उद्याच्या. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अं, तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हे बघा, इथे सोनल बसली आहे माझ्या रागावून, तर तिला बसू द्या. तिचा राग मी घालवतो थोड्या वेळानंतर, जाईलच. हे बघा, खालच्या अँगलने पण बघा, मोबाईलवर स्क्रोलिंग चालू आहे तिची. आणि तिला आला राग खूप माझ्यावर, कारण की मी तिला सांगितलं नव्हतं आधी, त्यामुळे. तर ब्लॉग मी इथेच एंड करतो. सोनल तर काय तुमच्याशी बोलणार नाही, मीच बोलतो. तर चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.